नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते आणि आज मी ना छावा मूवी बघून आले. तर खूप सुंदर आहे छावा मूवी आणि तुम्ही अवश्य बघा, कारण छावा मूवी पाहिल्यानंतर आपण त्याच्यामधून काहीतरी शिकण्यासारखं आहे. तुम्हाला सांगते, छावा मूवीमध्ये आपले शंभूराजेसोबत कसा गद्दार केला त्यांच्याच मेहुण्यांनी, त्यांच्या बायकोच्या भावांनी, कान्होजी आणि गणोजी हे त्यात दाखवलं आहे. आज त्यांच्यासोबत गद्दारी झाल्यामुळं ते सापडले गेले, म्हणजे मिळाले त्यांना, नाहीतर कधीच असा इतिहास घडला नसता. जर आपले शंभूराजासोबत गद्दारी झाली नसती तर इतिहास काहीतरी वेगळाच घडला असता. आज आपण कुठल्या कुठं गेलो असतो, आहे की नाही? म्हणजे आपले लोक त्या काळीसुद्धा जर आपल्यात आपलेच लोक जर गद्दारी करत असेल तर आता तर प्रमाण वाढले, आता तर खूप गद्दारी करतात घरातल्या घरात. घरातल्या बायका एवढ्या गद्दारी करतात ना, एकमेकाला भरवतात, एकमेकाला चाड्या सांगतात. म्हणजे खरं सांगू का, ह्या घरातल्या जे बायका असतात ना आजकालच्या, त्या एकमेकांना एवढं भरवतात, एवढं भरवतात ना, गद्दारी करतात आणि त्याच्यामुळं संसार सुरळीत होत नाहीत त्यांचे. कुठंतरी संसार थांबतो त्यांचा, कुठंतरी त्यांचा संसार तुटतो, ह्या सगळ्या गोष्टी घडतात. तर आपण या पिक्चरमधून काय शिकतोय की खरंच आपल्यासोबत जे गद्दारी करतात ना, तर त्यांच्यापासून सावध राहायला शिका. आपल्या शंभूराजांनी खूप विश्वास टाकला मेवण्यांवर, है की नाही, बायकोचे भावावर खूप विश्वास टाकला त्यांनी आणि त्यांनी सांगितलं की शंभूराजे इथे इथे आहेत संगमेश्वर किल्ल्यावर, संगमेश्वरमध्ये आहे म्हणून त्यांनी सांगितलं. तेव्हा तर ते येऊन मावळे त्यांना सापडले, म्हणजे पकडले गेले. ते खूप खूप त्यांनी युद्ध केलं तरीसुद्धा त्यांची संख्या खूप होती, है ना, खूप शत्रूंची संख्या जास्त असल्यामुळं तरीसुद्धा ते लढत होते, तरीसुद्धा ते एवढ्याच म्हणजे अफाट संख्या होती त्यांच्या मावळ्यांची, त्याच्यामुळं त्यांनी पकडले गेले. तर आज इतिहास वेगळाच घडला असता, खूप वेगळा घडला असता. आज आपल्या शंभूराजाला एवढ्या वेदना झाल्या नसत्या, यातना झाल्या नसते. त्या पिक्चरमध्ये जसा आपण हा काय एक पिक्चर आहे, पण खरा खरा जर त्यांनी एवढ्या यातना सहन केल्या असतील तर काय काय झालं असेल त्यांच्या जीवाला. पूर्ण पिक्चर पाहताना खरंच खूप गहिवरून येतं, रडू येतं, अंगावर शहारे येतात. त्यांनी एवढ्या वेदना सहन करून, यातना सहन करून आपल्या देशाला स्वतंत्र मिळवून दिलं, आपल्या महाराष्ट्राला स्वतंत्र मिळवून दिलं. म्हणून तर आज आपण ह्या भूमीवर आहे आणि गर्वाने राहतो, आपण जगतो.
आहे की नाही? मग प्रत्येक घरामध्ये जर असे एक एक गद्दार असतातच आणि त्या गद्दारीपासून सावध राहायला पाहिजे. शंभूराजांची पत्नी खूप छान असते स्वभावानी आणि ते खूप प्रेम करत असते. शंभूराजाची पत्नी एवढं सुद्धा म्हणते की शत्रूंच्या घरामध्ये सुद्धा गणोजी आणि कान्होजी सारखे भाऊ जन्माला येऊ नये. आज त्यांनी माझ्या पतीबरोबर महाराजांच्या सोबत गद्दारी केली, तर असे भाऊ कोणाच्याही घरात, शत्रूंच्या सुद्धा घरात जन्माला येऊ नये, अशी म्हणते ती. म्हणजे तिला पण जाणवलं की आपल्या भावाने गद्दारी केली आपल्याच नवऱ्यासोबत, महाराजांच्या सोबत. छोटीशी त्यांना वतनदारी पाहिजे होती, छोटेसं त्यांना एक गाव पाहिजे होतं, त्याच्यासाठी तेवढी एवढी गद्दारी केली त्यांनी. काय त्यांनी मिळवलं? शेवटी ते बदनामच झाले. समजच तरी ह्यांनी ह्यांनी गद्दारी केली, कान्होजी गणोजी यांनी गद्दारी केली महाराजांबरोबर. शेवटी ते काय झालं? बदनामी झाली त्यांची. अरे जेव्हा आपण गद्दार करतो, समोरच्या माणसाला आपण फसवतो आणि जेव्हा समजतं की आपण फसवलं गेलं दुसऱ्याला, तर त्या माणसाच्या नजरेतून माणसं पूर्ण उतरून जातात. कधीही तुम्ही विचार करून बोलत जावा कुणाला पण. आता तो तर इतिहास काळ जमा झालेला आहे, पण आता तुमच्या पिढी येणारी नवीन पिढी आहे, तुमची मुलं आहेत, त्यांच्यासमोर तुम्ही नीट वागा, मोठ्या माणसाला नीट बोला, त्यांचं सन्मान करा, तर तुमची लहान मुलं, तुमची येणारी पिढी तुमचा सन्मान करतील. तुम्ही जर तुमच्या मुलांसमोर तुमच्या आईवडिलांचा अपमान करता तर तुमची येणारी पिढी तुमच्याकडून काय शिकायला पाहिजे? हे शिकायला पाहिजे की तू माझ्या आईवडिलांचा, माझ्या आजी आजोबांचा अपमान करत होता बाप. एकेकाळी माझे वडील त्यांच्या आईवडिलांचे अपमान करत होते सारखं, हे शिकणार ती पण पोरं. समजून घ्या जरा. तुमच्या स्वभावामध्ये जो तिखटपणा आहे तो जिथं दाखवायचा तिथं दाखवा. तुमच्या आईवडील, तुमच्या वडिलांवर काय दाखवता तुम्ही? जे तुम्हाला बोलू शकत नाही म्हणून तुमचा शहाणपणा, तुमचा स्वभाव, तुमचा गर्व, तुमचा तिखटपणा, तुमचं जी काय घमेंडी तुमच्या बापावर आईवर दाखवता. अरे जिथं दाखवायचं तिथं तर दाखवत नाही तुम्ही. तुमचा गर्विष्ठपणा, तुमची काय लायकी ना समजते, पण तो बाप, तो आई, मोठे घरातली माणसं तुम्हाला का बोलत नाही? कारण तुम्हाला दुःख होते, तुम्ही दुखावले जाता म्हणून ते तुम्हाला बोलत नाही. असेच आपले महाराजे होते, त्यांनी सुद्धा समोरच्या माणसाला दुःख होऊ नये, दुःख होऊ नये म्हणून त्यांना आपलंसं केलं. कारण ते म्हणले होते आम्ही शंभूराजासाठी लढेन, स्वराज्यासाठी लढेन, मी तुमचाच आहे, असं त्यांनी भासवून दिलं. असं भासवून दिलं की मी तुमचाच आहे, आम्ही तुमचेच मावळे आहेत.
म्हणून तुम्ही विचार करून बोला सगळ्यांना. अरे तुमचा शहाणपणा, तुमची बुद्धी जिथं दाखवायचं तिथं दाखवा ना. खड्ड्यात जाता तुम्ही, खड्ड्यामध्ये जाता, पडता तुम्ही. अति शहाणा त्याचा बैल रिकामा म्हणता ना, ते खरं आहे. अति शहाणपणाने वागलं ना काही उपयोग नसते तुमचा, शून्य तुम्ही. आज तुम्ही लाखो करोड जरी कमवले आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर आईवडिलांचा सन्मान केला नाही, त्यांना नीट विचारलं नाही, त्यांचा अपमान केला तर तुमच्या करोडपतीला काहीच उपयोग नाही. तुम्ही जेवढा आईचा, वडिलांचा, मोठ्या माणसाचा अपमान करत तेवढं तुम्ही खड्ड्यात जाणार आणि नक्की जाणार. ज्यावेळेस तुम्ही घरातल्या मोठ्या माणसाचा आदर करायला लागाल, ज्यावेळेस त्यांना सन्मान देईल, तेव्हा तुमच्या गर्वाने आणखीन तुम्ही पुढे जाल, कारण त्यांचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी असतात. तुम्ही जर त्यांचा वेळोवेळी वेळोवेळी अपमान अपमान करत गेला तर ते तुम्हाला कसं चांगले आशीर्वाद देतील. सारखं तुम्ही टाकून बोलला, असं बोलला तर काय होणार. खरंच छावा पिक्चर सर्वांनी पाहावा असं माझी पण इच्छा आहे. खूप सुंदर आहे छावा पिक्चर. आपले विकी कौशल्य आणि रश्मिका यांनी खूप सुंदर काम केलेलं आहे त्याच्यामध्ये, जीव ओतून काम केलेलं आहे त्याच्यामध्ये. म्हणून सांगते तुम्हाला, छावा पिक्चर जरूर जावा तुम्ही सगळ्यांनी. छावा पिक्चरमधले काय काय छोटे छोटेसे मी त्यातले व्हिडिओ काढून आणले, ते तुम्हाला नक्की टाकेल त्याच्यावर माझ्या व्हिडिओमध्ये, या बघा तुम्ही. चला मग बाय. मला काय सांगायचं तुम्हाला नक्की कळलेलं आहे. तरच नक्कीच व्हिडिओला जर आवडला असेल तर नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, विसरू नका कमेंट करायला. आता माझा घसा जरा बरा झाला, मला एक 4-5 दिवस जर बोलताच येत नव्हतं, माझा खूप घसा बसला होता म्हणून मी व्हिडिओ काढत नव्हते. तर तुम्ही चांगल्या लोकांना चांगल्या व्हिडिओला नक्की कमेंट करत जावा, त्यांना साथ देत जावा.